नमस्कार. नंदुरबारमध्ये दरोड्याच्या पूर्वतयारीतील टोळी पकडली, दोन आरोपी, एक अल्पवयीन बालक पोलिसांच्या ताब्यात. नंदुरबारमध्ये तालुका पोलिसांनी दरोडा टाकण्याच्या पूर्वतयारीत असलेल्या टोळीला पकडत मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत दोन आरोपी व एक अल्पवयीन बालक पोलिसांच्या ताब्यात आले असून एकूण एक लाख तीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यस यांनी जिल्ह्यात नियमित नाकाबंदी व गस्त वाढवण्याच्या सूचना दिल्यानंतर काल तालुका पोलिसांच्या गस्तीदरम्यान ही कारवाई करण्यात आली. तीन नोव्हेंबर रोजी दुपारी भोणे आणि चाकडे गावाच्या दरम्यान संशयास्पद हालचाल दिसून आली. रस्त्याच्या कडेला दोन मोटरसायकल उभ्या होत्या आणि काही व्यक्ती शेजारील फॉरेस्ट परिसरात दबा धरून बसल्या होत्या. पोलिसांनी तात्काळ वाहन थांबवून त्यांच्यावर कारवाई केली. यावेळी दोन आरोपी मोटरसायकलवरून पसार झाले, परंतु दबा धरून बसले तिघे पोलिसांच्या हाती लागले. चौकशी दरम्यान त्यांनी आपली नावे राजेश शंकीलाल पवार, विष्णू गुणवंत भोसले, दोघेही राहणार जामदा, तालुका साक्री आणि एक अल्पवयीन म्हणून सांगितले. त्यांच्याकडील बॅग तपासल्यावर दरोडा टाकण्यासाठी वापरण्याचे साहित्य आणि एक लाख तीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल मिळून आला. प्राथमिक चौकशीत या दोघांनी कबूल केले की ते नागरिकांना विविध प्रकारचे लोभ दाखवून, जसे चिल्ड्रेन बँकेच्या नोटा, अमरवेल, मॅग्नेट किंवा चमत्कारी मणी असे दाखवून फसवतात, नंतर हत्याराचा धाक दाखवून लुटमार करतात. ही कारवाई नंदुरबार तालुका पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी दिनेश भदाणे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या कारवाईत पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अप्पर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सुनील भांबरे, हेड कॉन्स्टेबल विनायक सोनवणे, राजेंद्र धनगर, अरुण चव्हाण, समाधान बोरसे, सुभाष राठोड या पथकाने केली आहे. पुढील तपासात फरार आरोपींचा शोध सुरू असून पोलिसांनी परिसरात सापळा रचला आहे. K ten news network, Nandurbar.